उत्पादन खर्च आहे, किती माल निघालेला?
पहिलाच तोडा आहे. पहिल्या तोड्यात ते ना कमीत कमी 10 टन माल निघाय पाहिजे, म्हणजे माझा 18 लाखाचा माल पहिल्याच एका तोड्यातच होईल.
जो माल फुगला जातो त्यावेळेला निसर्ग क्रॉप कंपनी जी तुम्ही सांगताय की तासगाव सांगलीची कंपनी आहे, तर त्या कंपनीचं जे औषध वापरलं गेलं शेवटच्या महिन्यातलं, त्याचं नाव काय आहे?
हो. त्याचं शेवटच्या महिन्यातलं ते जे त्यांचे ते 3 प्रोडक्ट आहे, पोटॅशियम KMS हे फुगवणीसाठी, आणि जे पोटॅश चिलेटेड आहे ना ते बायोपोटॅशमधलं ते ग्लिजिंगसाठी चांगले, आणि मॅक्सोप्लेन याचे रिझल्ट असे आहे की फुगवण क्षमता याची भरपूर होती.
आता तुमचा 10 टन माल निघाला असं तुम्ही सांगताय.
हां, पहिल्याच टप्प्यात, पहिल्या टप्प्यात अजून 2 टप्पे बाकी आहे.
पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये. 4 एकरामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये तुमचे 18 लाख होतील. संपूर्ण बागाचे किती पैसे होतील असं वाटतं?
4 एकरामध्ये कमीत कमी 50 ते 55 लाख रुपये व्हायला पाहिजे.
जे काय आपण आता म्हणतो की.